आज आपण दह्यातली गावरान भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकतर हल्ली गावरान भेंडी मिळत नाही, पण मिळाली तर बनवायलाच हवी, कारण याचं सेवन केल्याने कॅन्सरचा धोका कमी होतो, ती हृदयाला स्वस्थ ठेवते, यामुळे मधुमेहाची शक्यता कमी होते, ॲनिमियामध्येही फारच लाभदायक आहे, वजन कमी करण्यासही उपयुक्त ठरते. असे याचे भरपूर फायदे आहेत. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. इथे मी अर्धा किलो गावरान भेंडी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली. गावरान भेंडीला बघू शकता अशा पद्धतीचे काटे असतात, तर त्यामुळे त्याला व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आणि हवं तर एखाद्या चाळणीमध्ये तुम्ही त्याला निथळण्यासाठी ठेवू शकता आणि कपड्याने पुसून घेऊ शकता. तर छान कोवळी कोवळी बघून भेंडी घेतलेली आहे मी. आता याला मी चिरून घेणार आहे. भेंडी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणी करायची, त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये आपण तेल घालूयात. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचे आहे. आता इथे मी लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालते. याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे परतून झालेले यामध्ये मी हळद घालते आणि जी चिरून घेतलेली भेंडी आहे ती आपण यामध्ये घालून याला थोडंसं परतून घेऊयात. 1-2 मिनटं आपल्याला ही भेंडी अशी परतून घ्यायची. आता यामध्ये मीठ घालायचं आपल्याला आणि मीठ घालून याला परतून घ्यायचं आहे. आता या ज्या भाज्या आहेत गावरान, हल्ली तर मिळतच नाहीत त्या कुठं, त्यामुळं मुलांनाही त्या माहीतच नसतात जास्त. पण कधी जर कुठं अशी भाजी भेटली, एखादी गावरान असेल तर ती आवर्जून घ्यावी आणि बनवावी, ज्यामुळे आपली मुलं आहेत त्यांना माहिती होतील अशा ज्या भाज्या आहेत त्या. आणि मुलांची एक हमखास तक्रार असते, माझ्या घरी तर मुलांची हमखास एक तक्रार असते की मम्मी तू नेहमीच म्हणतेस गावरान भाजी ही छान लागायची, ती छान लागायची, पण आम्ही तर कधी खाल्लीच नाही. तर त्यामुळे आज आवर्जून मी ही भेंडी घेतली आणि मस्त अशी दह्यातली बनवते. तर बरेच जण दह्यातली बनवतात, कोणी फक्त टोमॅटो टाकून किंवा आमचूर पावडर टाकून सुद्धा बनवतात, पण मला गावरान भेंडी दह्यातलीच आवडते. आता ही 2 ते 3 मिनटं हे मी परतून घेतले असं, किंवा याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंतही परतून घेऊ शकता. भेंडी जर कोवळी असेल तर त्याला फारसा वेळही लागत नाही. आता भेंडी थोडी सॉफ्ट झालेली, त्यामध्ये मी दही घालणार आहे. दही चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला दही नसेल आवडत तर तुम्ही फक्त टोमॅटो, लिंबू अशी ही भेंडी बनवू शकता. आणि दही नसेल तर ताकसुद्धा वापरू शकता. बरेच जण ताकातही शिजवतात. दही चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दह्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता काही जण फक्त 1-2 चमचे एवढंच दही वापरतात, काही जण असं जास्तही दही घालतात. तर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालते. दही घालून आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, थोडी कमीच ठेवायची. आता याला थोडंसं मी शिजवून घेणार आहे, यावरती झाकण ठेवणार आहे आणि आणखी 2-4 मिनटं फक्त याला शिजवून घेणार आहे.
आता भेंडी झालेली आहे, गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेली. आणि भाकरीसोबत ही भेंडी खूप छान लागते, पोळीपेक्षा भाकरीसोबत छान लागते. पोळीसोबत जर खायची असेल तर तुम्ही थोडीशी ड्रायसुद्धा करू शकता, दही कमीही वापरू शकता. पण जर भाकरीसोबत खायची असेल तर अशीच करा, मस्त लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्ही गावरान भेंडीची भाजी कशी बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि हाईप करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.